sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील नेरूरपार येथील डोंगरालगत असलेल्या विलास हडकर यांच्या घराच्या लगत असलेल्या डोंगराचा काही भाग खचला आहे. तसेच हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील काही माती खाली आली आहे. डोंगर खचल्याच्या या घटनेमुळे हडकर कुटुंबीय भयभीत झाले आहे. याची प्रशासनाने दखल घेत हडकर कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्याने हडकर कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झाले आहे. मात्र प्रशासनाने आपल्यास डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबाने केली आहे.
घसरत आलं आहे, माती खाली येते आहे, झाडं पडतात, माती आली, पाणी येत आहे बुतू आतमध्ये घरामध्ये, घराला धोका. आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो.
कोणाकडे कोण अधिकारी आले होते का?
अधिकारी आले होते हो, येऊन जातात, बघतात.
मग काय मदत जाहीर केली का?
मदत ना अजून जाहीर केली, काय काय बोलले नाही.
मग तुमची तुमची आता मागणी काय आहे त्यांच्याकडे?
आमचं घर वगैरे बांधून दिलं तर चालेल, राहणार कुठे आम्ही? हे घराला धोका आहे, करणार का आता? इलाज नाही त्याला.
दिवसापूर्वी भरपूर पाऊस लागला, त्यामुळे हे आमचा डोंगर संपूर्ण घसरत आला. त्यामुळे आमच्या घरात संपूर्ण पाणी घासारला, मान पाणी मिनी सर्व येतात, सर्व तहसीलदार सर्व येऊन गेले ग्रामपंचायतीत लोक. आणि आता आमच्या घराला धोका. आम्हाला फक्त काय सांगितलं, घर खाली करा. घर खाली केल्यानंतर आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. आता आमच्या गणपती येता काय येता, ही पुढची सोय आम्ही सर्वांनी करायची अशी आमची विनंती.
परत येऊन माती हळूहळू पडली आणि ती जा साईटिक झाडं होती ती कुपळां प याच्यावर पडली, पडायला लागली. आज एक, नंतर पंधरा मिनिटांनी, दोन तासांनी एक, असं. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं इथे.
अं, शासनाचे अधिकारी कोण आले होते का?
शासनाचे अधिकारी आले होते, तहसीलदार, प्रांत, ग्रामपंचायतीचे आले होते.
तुमची आता मागणी काय आहे इथे?
मागणी म्हणजे आता मग घराला धोका असल्यामुळे घरा सुरक्षित काहीतरी वगैरे बांधून दिलं तर बरं होईल, भिंत वगैरे अशी कॉन्क्रीटची.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.